26 नोव्हेंबर संविधान दिवस. आज संपूर्ण भारतामध्ये संविधान दिवस साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे देखील संविधान दिवस साजरा करण्यात आला होता. याचे वैशिष्ट्य म्हणजे उल्हासनगर महानगरपालिकेतील शाळा, त्यांचे विद्यार्थी, नागरिक, प्रभाग अधिकारी आणि कर्मचारी यांचा सहभागाने आज संविधान दिवस महानगरपालिकेच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. आज संविधान दिनी ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे होते की उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख आणि महानगरपालिकेचे प्रभाग अधिकारी, कर्मचारी याने ज्या ठेवली होती दौड जी ठेवली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते कार्यालयापर्यंत, महानगरपालिकेच्या कार्यालयापर्यंत जी दौड ठेवली होती त्यामध्ये यांचा सहभाग एकदम उत्साहाने होता. या दौडमध्ये सगळ्यांनी एकदम हिरहिरीने भाग घेतला होता.
2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढील दिस तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाचं मिळालं वरदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला हो आघात, पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात.
संविधानाबद्दल उल्हासनगर शहराच्या प्रत्येक नागरिकापर्यंत माहिती पोहोचावी, उद्देशिका आहे हा प्रत्येकाने वाचावा, संविधान काय आहे हे प्रत्येक तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांनी आवाहन केले आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित संकल्पपूर्वक निर्धार करून.
प्रत्येक वर्षी संविधान दिन साजरा केला जातो, तसंच आजही साजरा करण्यात आला होता. या कार्यक्रमाविषयी माहिती सांगताना महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांनी पूर्णपणे सविस्तर माहिती दिली.
आज संविधान दिनानिमित्त महानगरपालिकेच्या मार्फत विविध असे <clears throat> कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहत आहात <clears throat> की अनेक शाळांचे विद्यार्थी आहेत, शाळांचा सहभाग आहे. महापालिकेच्या विविध जे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आहे विविध विभागाचे, त्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि नागरिकांनी सहभाग घेतलेला आहे. आज आपण सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून एक संविधान दौडीचं आयोजन केलेलं होतं महानगरपालिकेच्या कार्यालयापर्यंत. त्यामध्ये सुद्धा शेकडोच्या संख्येनं लोकांनी सहभाग घेतलेला होता आणि आपण आपल्या उद्देशिकेचंही वाचन दोन्ही ठिकाणी केलेलं आहे. आणि हा जो उद्देश आहे, बेसिकली आपले जे संविधान आहे, अतिशय जे जगामध्ये अतिशय श्रेष्ठ असं संविधान आहे, त्याची प्रचिती लोकांमध्ये यावी, त्याचं ज्ञान सगळ्या लोकांमध्ये यावं, नागरिकामध्ये यावं, विद्यार्थ्यामध्ये यावं, सगळ्या जनरेशनमध्ये यावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. आणि त्यानिमित्त महापालिकेमार्फत दरवर्षी अशा प्रकारचं आयोजन केलं जातं. यावर्षी आपण थोडं अधिक त्याच्यामध्ये जास्त आयोजन करून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. मी समस्त उल्हासनगरवासियांना नम्र अशी विनंती करतो, आवाहन करतो की कृपया आपण सुद्धा संविधानाचं वाचन करावं, संविधानाचे उद्देशिकेचं वाचन करावं आणि आपल्या संविधानाचं पूर्णपणे आपण संविधानाचं पूर्ण इम्प्लिमेंटेशन करण्याचा प्रयत्न करावा, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. मध्यंतरी महानगरपालिका जिल्हा क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या आणि त्यामध्ये सुद्धा सर्व शाळांनी अतिशय चांगला सहभाग नोंदवलेला होता आणि त्यामध्ये अंडर 14 आणि अंडर 17चे जे विद्यार्थी होते त्यांचासुद्धा आम्ही ह्या ठिकाणी आज गौरव केलेला आहे. त्यांना सर्टिफिकेटचं वाटप केलेलं आहे. त्या शाळांचाही आम्ही गौरव केलेला आहे.